wardha जिल्ह्यातील वर्धा आर्वी मार्गावर असलेल्या सेवा येथील महारुद्र हनुमान देवस्थानाची ख्याती सर्वदूर पसरलेली दिसून येते. सेवा येथील मारुती मंदिराला अंदाजे 70 ते 75 वर्षांचा इतिहास असल्याचं सांगितलं जातं. या देवस्थानाची विशेषता म्हणजे मंदिरातील हनुमानाची मूर्ती ही दिवसेंदिवस वाढत असून मूर्तीवर नैसर्गिकरित्या काही बाण दिसून येतात आणि या बाणांची वाढ होत असल्याचं सांगितलं जातं. मंदिरात नतमस्तक होऊन हनुमानचरणी प्रार्थना केल्यानंतर आपल्या मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. मंदिराविषयी अधिक माहिती आपण जाणून घेऊयात.
सन 1985-86पासनं मी सेवा मंदिर अंजी मोठी तिथे सायकलनी आम्ही मित्र मित्र कॉलेजमध्ये असताना सर्व मित्र जात होतो आणि तिथे त्यावेळेस फार छोटंसं मंदिर होतं, जायला रस्तेसुद्धा नव्हते. कालांतराने ती परमेश्वराची कृपा म्हणा, हळूहळू ते सर्व वाढत गेलेलं आहे. आणि तिथे कसं आहे, आजच्या परिस्थितीमध्ये हे तिसऱ्यांदा मंदिर म्हणजे निर्माण झालेलं आहे. पहिले छोट्या प्रमाणात होतं, नंतर छोट्या प्रमाणात याच्यासाठी होतं की आम्हाला माहीत असं नव्हतं की बा ही मूर्ती छोटी मूर्ती एवढी मोठी होईल. कालांतराने ती मूर्ती आज 7-7.5 फुटाची आहे आणि रुंदीला ती 4.5 ते 5 फूट अशी त्याची रुंदी झालेली आहे. त्याच्यामुळं जो गाभारा आहे तो हा तिसऱ्यांदा नवीन बनवलेला आहे. त्याचे कळससुद्धा हा तिसरा कळस आहे.
अंदाजे 50 वर्षांच्या पूर्वी या मूर्तीची उंची फक्त 2 ते 2.5 फूट इतकी होती. मात्र कालांतराने आता या मूर्तीची उंची जवळजवळ 6 ते 7 फूट इतकी वाढत गेली आहे.
50 वर्ष झाले जुळलेला आहो. त्या मंदिरात जेव्हा मी सुरुवातीला गेलो होतो ते मूर्ती 2-2.5 फुटाची होती, आज 7.5 फुटाची आहे. पहिले 2 बाण होते मूर्तीला, आज 11 बाण झालेले आहे. आणखी ते मूर्ती कंटिन्युएशन वाढत आहे. त्याच्या मागं जे टेका लागलेला आहे मूर्तीच्या, तोही मूर्तीसोबत वाढतात. हे देवाची कृपा आहे, त्याचं नॉलेज आम्हालाही नाही का ते कशी वाढते आणि काय आहे, आम्ही त्याचं निरीक्षण कधीच नाही केलेलं आहे.
मंदिराच्या आतील भाग हा मन प्रसन्न करणारा आहे. या ठिकाणी शिवपंचायत आणि प्रभू श्रीरामांचं मंदिरही आहे. आपल्या मनोकामना पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी भव्य महाप्रसाद देखील भक्त आयोजित करतात आणि पाणग्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच अनेक भक्त या ठिकाणी मूर्तीला चांदीचे डोळेही दान करतात.
मेरी शादी जुड़ी जब से मैं उस मंदिर से जुड़ी हूँ, वही मेरे सर्वस्व है। मैं तो क्या, सभी लोग जो मांगे वो सभी की मुरादें वहाँ पूरी होती है। और वहाँ हर हनुमान जयंती को जन्मोत्सव करते हैं तो वहाँ पर कढ़ाई का प्रसाद लगता है और वहाँ पर भक्त लोग अपनी मन्नतें करते हैं और पूरी होने पर चांदी की आंखें बाबा को डोनेट करते हैं। उनका विश्वास है कि ऐसा करने से हमारी इच्छा जरूर पूरी होगी।
मंदिर परिसर अतिशय रम्य आहे. मंदिराच्या आवारात जुनी विहीर, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वयंपाक करण्यासाठी भांडी तसेच मुलांना खेळण्यासाठी खेळणी आणि छोटे गार्डन देखील आहे.
त्या मंदिराची डेव्हलपमेंट सन 90पासनं सुरू झालेले आहे आणि त्याच्या पहिले पण होते सुरू. भक्तगण येतात, त्यांचा निधीनुसार आम्ही पैसे कलेक्ट करून तेथे मंदिराचे बांधकाम केलेले आहे. आणि तसंच आमदार, खासदार, पर्यटन स्थळ म्हणून ते आमचं तेथे क वर्गामध्ये रूपांतर झालं आहे. आम्हाला ते नेहमी देणगी देत असतात जिल्हा परिषद अंतर्गत.
हनुमान जयंती, रामनवमी यासारखे सण उत्सव या मंदिरात उत्साहात साजरे होतात आणि मोठ्या संख्येने भाविक भक्त या कार्यक्रमांमध्ये सहभाग नोंदवतात. अशा प्रकारे सेवा येथील महारुद्र हनुमान मंदिर अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहे. Amita Shinde, news 18 local, Wardha.